प्रथिनांनी भरपूर आणि आरोग्यासाठी फायदेशीर असे उपवासाचे लाडू आज आपण पाहणार आहोत. तर अगदी मऊ लुसलुशीत आणि दात नसलेल्या माणसांनाही खाता येतील असे हे लाडू अगदी कमी जिन्नस वापरून आणि सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी शैला आणि सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत. तर गॅस पेटवून मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे वजनी प्रमाणात म्हणजे हे 250 ग्रॅम शेंगदाणे मी घेतलेले आहेत आणि हे छान आपल्याला लालसर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचेत. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे शेंगदाणे आपल्या आतून लालसर भाजतात आणि लाडूंची चव एकदम छान स्वादिष्ट लागते. शेंगदाण्यामध्ये ना गुड फॅटचे प्रमाण चांगले असते आणि त्याच्यामुळे ते हृदयासाठी पण चांगले आहे आणि ह्यामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा कमी होते आणि ज्यामुळे हृदयरोग होण्याची भीती कमी होते. त्याचप्रमाणे शेंगदाण्यामध्ये पुरेशा प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असते आणि ते आपल्या हाडांसाठी पण खूप चांगले असते. व्हिटॅमिन, मिनरल, खनिज आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे आपल्या शरीराला खूप त्याचा फायदा होत असतो. शेंगदाणे खाल्ल्यामुळे कॅन्सर आणि फंगल इन्फेक्शन यासारख्या आजारांचा धोका कमी होतो. ह्यामुळे शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचे प्रमाण वाढते, ज्यामुळे स्ट्रोक होण्याची शक्यताही कमी होते. दररोज शेंगदाणे खाल्ल्यामुळे डायबिटीज होण्याची शक्यता 21% कमी होते. शेंगदाण्यामध्ये जे मँगनीज असतं ना ते ब्लड शुगरला कंट्रोल करते आणि आपले मेटाबॉलिझम असतं ते फास्ट करतं. आणि आपण या शेंगदाणे आहारात घेतल्यामुळे पोटाच्या कॅन्सरची शक्यताही खूप कमी होते. आता तुमच्या लक्षात आले असेल की शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपल्या आरोग्याला किती फायदा होतो. तर मग वाट कसली बघताय, आजपासून आपल्या आहारामध्ये शेंगदाण्यांचा समावेश करा. तर छान आपले लालसर शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि शेंगदाणे भाजताना त्यांचा वास पण खमंग सुटलेला आहे. एका ताटामध्ये मी हे शेंगदाणे काढून घेतलेत आणि आता ते थंड होऊन द्यायचेत. तर इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे आणि हे खोबरं असं लालसर भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवर हे खोबरं भाजायचं आहे आणि लालसर लालसर झालं आणि थंड होऊन दिलं की ते मस्त कुरकुरीत बनतं. तर खोबऱ्याचे आपल्याला खूप फायदे आहेत. खोबऱ्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं आणि ते आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. केस निरोगी आणि मजबूत ठेवायचे असतील तर आपल्याला खोबरं आपल्या आहारामध्ये ठेवायला पाहिजे. आणि हे असं खोबरं खाल्ल्याने आपल्या आहारातील साखरेची पातळीसुद्धा नियंत्रित राहते. नारळाच्या सेवनाने भूक कमी लागते आणि त्यामुळे आपले वजनसुद्धा नियंत्रणात राहते. असे खोबऱ्याचे अगणित फायदे आहेत आणि ते आपल्या आहारामध्ये अवश्य ठेवा.
आता खोबरं पण आपलं परतत आलेलं आहे. छान लालसर गुलाबी रंगापर्यंत येऊन हे खोबरं भाजून घेतलं आहे, म्हणजे लाडूमध्ये छान कुरकुरीतपणा येतो आणि लाडूचा स्वादही खूप वाढतो. तर आता मी या कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे आणि थोडा थोडा डिंक टाकून तो छान फुलेपर्यंत तळून घेणार आहे. तर थोडा थोडा असा डिंक टाकायचा आणि आतपर्यंत तळेपर्यंत तळून घेतला आहे. डिंकामुळे शरीराचा थकवा कमी होतो आणि हाडांना पण मजबूती भेटते. रोगप्रतिकारक शक्ती आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी डिंक हा अतिशय उपयुक्त मानला जातो. आयुर्वेदामध्ये पण डिंकाला खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक औषधामध्ये डिंकाचा उपयोग केला जातो, म्हणून या लाडूमध्ये डिंकाचा उपयोग केलेला आहे आणि सर्व डिंक या पद्धतीने तळून घेतला आहे. इथे हे शेंगदाणेसुद्धा आता थंड झालेले आहेत आणि सहजपणे त्याचे सालं निघत आहेत. आणि हाताला जर जास्त गरमच लागत असेल तर मग या पोटॅटो मॅशरचा वापर करायचा, म्हणजे शेंगदाण्याचे दोन भाग पण होतात आणि साल पण अगदी व्यवस्थित त्याचं निघून येतं. म्हणून मी इथं मॅशरने थोडं थोडं मॅश करून घेते. सालं पण निघत आहेत आणि शेंगदाण्याचे पण दोन भाग होत आहेत. आता बऱ्यापैकी आपले शेंगदाण्याचे साल निघालेत आणि एका शेंगदाण्याचे दोन भाग पण झालेले आहेत. तर आता हे शेंगदाण्यामधलं जे टरफल आहे ते मी स्वच्छ करून घेते. आता सर्वप्रथम हे मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे स्वच्छ केलेले शेंगदाणे टाकायचे आणि त्याच्यासोबतच हा किसून घेतलेला गूळ पण टाकायचा आहे. 250 ग्रॅम शेंगदाण्याला मी साधारण 160 ग्रॅम गूळ टाकला आहे. आणि आता हे गूळ आणि शेंगदाणे दोन्हीही मिक्सरवर अगदी चालू बंद चालू बंद करून दळून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडं ठोसरच राहिलं पाहिजे. आणि गुळाबरोबरच हे दाणे फिरवल्यामुळे ना त्याचा लगदा झालेला नाही. आणि आता त्याच्यातच हा डिंक घालून घेतला आहे आणि कुरकुरीत मस्त भाजलेलं खोबरं पण त्याच्यातच घालून घ्यायचं आहे. खोबरं हाताने चुरगळून घातलं तरी चालतं, परंतु आपण मिक्सरमध्ये घातलं म्हणजे ते सगळं एकजीव होतं मिश्रण. आणि हे सुद्धा चालू बंद करून मी बारीक करून घेतलं आहे. आणि हे असं फिरून घेतल्यामुळं शेंगदाण्याचा अजिबात असा पिठूळ भाग झालेला नाही, छान असे दाणे दाणे राहिलेत. आणि मी आता हे एका परातीमध्ये ताटामध्ये मी काढून घेतलं आहे. आता हे मिश्रण ताटात काढून घेतलं आहे आणि याच्यामध्ये वेलची, जायफळ आणि सुंठ याचं मिश्रण घालायचं. आणि हे मिश्रण घातल्यामुळं लाडूला अप्रतिम अशी चव येते.
खूप छान होतात. सुंठाचे सुद्धा बरेचसे फायदे आहेत, त्याच्यामुळं थोडी तरी सुंठ अगदी आवर्जून घाला. या लाडूमध्ये गूळ घातलेला आहे, त्याच्यामुळं जायफळ हे घालावंच, कारण की जायफळ आणि गुळाचा स्वाद हा अप्रतिम लागतो. आता हे मिश्रण तयार झाले आणि याचे लाडू वळून घेणार आहोत. सहज एका हाताने असे हे लाडू आपले वळून तयार होतात. जास्तीचं तूप वापरलं नाही तरी अगदी छान लाडू वळत आहेत. आणि डिंकसुद्धा तळून घातला नाही ना तरीसुद्धा हे लाडू अगदी व्यवस्थितच तयार होतात. या पद्धतीने <clears throat> मी सगळे लाडू तयार करून घेतलेत. बघा, छान असा दाणेदार हा लाडू आपला तयार झालेला आहे. तुम्हाला फोडून दाखवते. यामध्ये डिंक खोबरं घातल्यामुळे हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. म्हणजे कसं, आपण एखादा लाडू आणि दूध प्यायलो तर आपल्याला बराच वेळ भूक लागणार नाही. त्याचप्रमाणे छोट्या मुलांना छोट्या भुकेसाठी किंवा मग सकाळी सकाळी एक लाडू खायला दिला तरी याचे खूप फायदे होतात आणि त्यांच्या शरीरामध्ये आरोग्यदायी आणि उपयुक्त असा पदार्थ जाईल. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे लाडू तयार करा आणि कसे वाटले तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि एक सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू असेच पुढच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.